नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. कॉंग्रेसची गळती काही केल्या थांबत नाही. अगदी अखिल भारतीय स्तरावरून ते अगदी जिल्हा पातळीवर, राज्याच्या पातळीवरती सगळे नेते हे कॉंग्रेसला सोडचिठ्ठी देत आहेत. मागच्याच आठवड्यामध्ये 15 दिवस झाले, अशोक चव्हाण माजी मुख्यमंत्री यांनी कॉंग्रेसचा राजीनामा दिला आणि थेट भाजपमधनं ते राज्यसभेवर गेले. आता त्याच्या पाठोपाठ मराठवाड्यातील अतिशय एक मोठं नाव बस्वराज पाटील मुरुमकर, जे माजी मंत्री राहिले, कॉंग्रेसचे प्रदेशाचे कार्याध्यक्ष होते, 4 टर्म आमदार राहिलेला माणूस, शिवराज पाटील चाकूरकर यांचे मानसपुत्र असा त्यांचा उल्लेख सर्वत्र होता. ते बस्वराज पाटील यांनी कॉंग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि त्यांनी भाजपात प्रवेश घेतलाय. अशोक चव्हाण यांना थेट राज्यसभा मिळाली, पण बस्वराज पाटील हे लोकसभेचे धाराशिवचे उमेदवार राहतील अशी खेळी भाजपने केली आहे. कारण तिकडे शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर हे खासदार आहेत आणि तेही मोदी कृपेने 2014 2019 मोदी कृपेने ते खासदार झाले. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला धडा शिकवायचा असल्यामुळे भाजपच्या मंडळीने सर्व प्रकारच्या खेळी सुरू केल्या आहेत. त्यातलीच ही खेळी आहे. बस्वराज पाटील मुरुमकर हे मातब्बर नाव. मी जसं म्हणालो की एकतर ते शिवराज पाटील चाकूरकरांचे मानसपुत्र, लिंगायत समाजातला एक वेगळा चेहरा, महत्त्वाचा चेहरा, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारं व्यक्तिमत्व अशी त्यांची ख्याती. आता एवढ्या मोठ्या पदावरचा माणूस कॉंग्रेसला सोडचिठ्ठी देतोय म्हणजे शिवराज पाटलांना काहीच माहिती नाही असं तर होणार नाही. त्यांना कल्पना दिली असेल, किमान त्यांच्या कानावर घातला असेल की मी हा निर्णय घेतलाय, चाकूरकरांनी त्याला संमती दिली की नाही हा भाग वेगळा, पण त्यांनी हे सांगितलं असेल. असं जेव्हा घडतं ना तेव्हा खरंच काळजी करण्यासारखं कारण आहे. कारण काय आहे की लातूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये शिवराज पाटील चाकूरकर केंद्रीय गृहमंत्री राहिले, माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर, माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख हे 3 बडे नेते होते. पण यांची अंतर्गत धुसफूस नेतृत्वावरून होतीच. चाकूरकर हे सिनियर, निलंगेकर हे सिनियर विलासरावांपेक्षा, पण विलासरावांची कुरघिडी कायम असायची.
काय झालं, शिवराज पाटील चाकूरकरांचा पराभव करताना एकूण विलासराव देशमुखांनी अनेक खेळ्या केल्या, पण त्याचा फार उपयोग झाला नाही. रुपाताई पाटील निलंगेकर यांना जेव्हा उभं करण्यात आलं त्यावेळेला चाकूरकरांचा गेम झाला, चाकूरकर पराभूत झाले. बसवराज पाटील मुरुमकर हे पराभूत व्हावेत यासाठी अनेक खेळ्या केल्या गेल्या, पण त्यालाही यश आलं नाही. यश कधी आलं? जेव्हा भाजपचे अभिमन्यू पवार हे रिंगणात उतरले. आणि ह्या दोन्ही वेळा म्हणजे शिवराज पाटलाच्या वेळेला आणि अभिमन्यू पवारच्या वेळेला देशमुख गटाने अंतर्गत जो धक्का दिला आणि त्या धक्क्यात बसवराज पाटील मुरुमकर हे पराभूत झाले. त्यानंतर ते मात्र सावरले नाहीत. त्यांची नाराजी ही कायम होती. सार्वजनिक कार्यक्रमामध्ये कमी सहभाग असायचा आणि आपल्याला पराभव हा असा धक्का देऊन करण्यात आला याची त्यांना चिंता होती. पण झालं कसं बघा की त्याच्यापूर्वी जिल्हा परिषदेची जी लातूर निवडणूक झाली 2009ला बसवराज पाटील आमदार होते औशाचे, त्यावेळेला विलासराव आणि चाकूरकर ह्या दोन गटामध्ये इतकं जोरदार म्हणजे काँग्रेसचं बहुमत असतानाही काँग्रेसचा एक गट बाहेर आला, तो भाजपच्या सोबत राहिला आणि तिकडे काँग्रेसच्या या गटाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष दोन्ही झाले. तेव्हा बसवराज पाटील चाकूरकर यांनीच पुढाकार घेतला होता. त्याची बैठक देवघरमध्ये झाली होती आणि तेव्हा देवघरातून काँग्रेस देवाघरी गेली अशी ती अवस्था होती. विलासराव देशमुखांनी याचा पुरेपूर लाभ उठवत थेट सोनिया गांधीपर्यंत तक्रार करण्यात आली. अखिल भारतीय निरीक्षक लातूरमध्ये आले. हा सगळा इतिहास मोठा आहे. आता बघा आहे काय अवस्था. त्यावेळेला भाजपच्या सोबत जाऊन जो एक वेगळा गट होता ते पंडित धुमाळ जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, ते आता राष्ट्रवादीमध्ये आहेत, अजितदादा गटामध्ये. संभाजी पाटील शिरूर अनपाळकर ते भाजपमध्ये आहेत आणि स्वतः बसवराज पाटील हे आता भाजपमध्ये गेले आहेत. काय बदल होतो? आता काय झालंय की मागच्याच 10 दिवसापूर्वी विलास सहकारी साखर कारखान्यावरती विलासराव देशमुखांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालं आणि काँग्रेसमधले महाराष्ट्रातले मोठे नेते होते अशोक चव्हाण नुकतेच हे भाजपमध्ये गेल्यामुळं अमित देशमुखांनी नेतृत्व करावं अशी एकमुखी मागणी त्या कार्यक्रमात झाली.
बस्वराज पाटील हे अमित देशमुखांना सिनियर होते. आता काय, बसवराज पाटीलही भाजपमध्ये गेल्यामुळे आता अमित देशमुख हेच सिनियर आहेत मराठवाड्यातले काँग्रेसचे नेते म्हणून, आणि त्यामुळे त्यांना तर पर्यायच नाही. म्हणजे मनात असो अथवा नसो त्यांना नेतृत्व करावंच लागणार आहे. बघा, सैन्यामध्ये जेव्हा युद्ध सुरू होतं आणि एक एक जण धारातीर्थी पडतो त्यावेळेला मग मागच्या ज्युनियर माणसाला पुढे नेतृत्व घ्यावं लागतं. तसं अमित देशमुखांना आता नेतृत्व करण्याशिवाय पर्याय उरला नाही. पण मुद्दा काय आहे की हे जे असं होतंय, काँग्रेसमधनं मंडळी अन्य पक्षामध्ये जात आहेत, केवळ त्यांचा वैयक्तिक स्वार्थ हे एकमेव कारण असेल का? काँग्रेसचं काहीच चुकत नसेल का? एखाद्या माणसाला इतके वर्ष पक्षात राहिल्यानंतर त्याला पक्ष सोडून जावा वाटतो, यातूनच जे लुब्रिकंट आहे ते कुठेतरी कमी झालं आहे. वंगण प्रक्रिया जी आहे ती कमी झाली आहे. त्याला जी एक अटॅचमेंट लागती पक्ष म्हणून राहण्याची, किंवा जर कोणी चाललंय याचा सुगावा चर्चा तर तो नका जाऊ असं म्हणणारा जर कोणी लागतो तो पण नाही आहे. म्हणजे माया, प्रेम, जिव्हाळा या गोष्टी कमी झाल्यात आणि त्यामुळेच ह्या गोष्टी घडत असाव्यात. पण मराठवाड्याच्या राजकारणामध्ये अतिशय मोठे बदल आगामी काळामध्ये बघायला मिळतील. काँग्रेसची खऱ्या अर्थाने वाताहत होते आहे. खास करून नांदेड जिल्ह्यात आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये काँग्रेस उभारी घेणं हे अतिशय अवघड आहे, कारण एवढे मोठे नेते हे भाजपमध्ये जात असल्यामुळे आता उरलेल्या काँग्रेसच्या मंडळींना शक्ती कुठून मिळणार, त्यांचं धाडस कसं वाढणार, असे सगळे प्रश्न आहेत. पण या सगळ्या प्रक्रियेतून अशी मंडळी ही जात आहेत काँग्रेसला सोडून. ही प्रक्रिया आणखीन किती दिवस चालू राहणार आहे माहिती नाही, पण तुर्तास तरी काँग्रेसला मोठा धक्का मराठवाड्यामध्ये बसलेला आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.